घेतलं की जवळ घ्या की दोन्ही. ज्याच्यासाठी नवस केला होता बगाड्याने तो हा याच्यासाठी नवस केला होता.
काय सांगू,
सांगा नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रसाद ननावरे, बावधन. बैलाचं नाव लाडके शिंगऱ्या.
शिंगरे. बैल किती दिवसापासून आहे तुमच्याकडे?
काय आत्ता 2 महिने,
2 महिने झाले. कितीला घेतला बैल?
2.5 लाख.
2.5 लाखाला घेतला. बैलाला पहिल्यांदाच दुर्वीला असणार.
हो, पहिल्यांदाच.
सराव कसा होता?
सराव झाला की 2-3 वेळा लाकडाला.
त्या जोडीला पलीकडचा बैल असणार का?
काय काय?
दुर्वीलाच त्याच्याबरोबर तो बैल असणार.
हो, दुर्वीलाच. वरती बैल आहे. तो दुसरा आहे दुर्वी, ह्याच्यावर दुसरा आहे.
होय.
संख्या काय करतोय?
येऊ दे, येऊ दे.
मारणार नाही ना?
नाही मारत, नाही मारत, जाऊ दे.
अरे फोटो काढणार कुणाची आहे ती बैल?
संदीप मदनराव पिसाळ, बावधन.
ते आता दुर्वीला असणार.
हा हा दुर्वीला असणार
ह्याच्यासोबत हा
आणि त्याच्यासोबत हा असणार.
त्याच्यासोबत मधला
हा का?
हा
नाव काय यांचं?
सावकार.
सावकार, याचा राजा.
आणि याचं
त्याच्या राजा.
हा हा नागठाणमधून घेतलेला आहे.
कितीला घेतला?
सर्वात विक्रमी खरेदी.
सर्वात विक्रमी खरेदी आहे.
नागठाण सांगली.
हा नाही नाही इथले सातारा नागठाण.
नाही, सातारा लागतात.
हा तिथून घेतलेला आहे. हा सर्वात विक्रमी खरेदी, अख्ख्या बाजारातली विक्रमी खरेदी होती.
काय सांगू नाही शकत
नाही, किंमत नाही सांग, किंमत सांगितलं मग त्यात मोल काय राहिलं?
किंमत बैलाची म्हणजे वस्तूची किंमत नाही करत आपण.
हा पण कर्नाटकमधून घेतला विक्रमी खरेदी.
हौशेला मोल नाही ना, तसं म्हणतात ते येते.
हा का?
हा कर्नाटकमधून आलेला विक्रमी खरेदी, पण आपण किंमत करत नाही. वस्तूची म्हणजे आपण जी घेतो त्याची आपण खरेदी म्हणजे जे काय केली आहे त्याची आपण किंमत बोलत नाही. जे आपला जीव आहे तो जीव आहे, त्याची किंमत करायची नसते.
बरोबर. किती दिवसापूर्वी घेतला?
हा एक दीड महिना झाले, दीड महिना झाला असेल.
1.5 महिने.
हे राजे
त्याला सरावासाठी कसं काय, म्हणजे कसं काय प्रयत्न करतो?
सराव आपण टायरमध्ये वाळूचे आणि आपले नांगर, थोडंसं लाकूड याच्यावर सराव करतो पहिल्यांदा आपण बगाडाच्या अगोदर.
टायर किंवा लाकडी ओंडका असतो आमच्याकडे.
त्याच्यानंतर मग डायरेक्ट आपण आता बघताल तुम्ही आहेत, तुम्ही सोबत आहेत तर तुम्ही बघाल याचं काम थोडं.
मालक आलं,
आणि स्वतः आता मालकांचा मुलगा आलेला आहे बघा इथं.
मालक आलं,
या शेठ, नमस्कार.
या या जरा इथं उभा राहा.
या मालक आलं. मला
किंमत
नमस्कार.
नमस्कार.
माईक आहे का नाही?
ही काय चालू आहे त्यांचा माईक, इथं माईक चालू आहे.
त्यातच आहे का?
नाव सांगा.
सिद्धेश संदीप पिसाळ, राहणार बावधन. आपले बगाडाला दरवर्षी बैल असतात कायम तीन. ते आपले ते आता हे बैल एक दुर्वीला जाणार जाग्यावर, एक चावरीत जाणार, एक सावलीत बैल जाणार,
म्हणजे तिन्ही पहिले
एका एका वाल्यात जाणार.
आता ह्यातला घरचा कुठला?
तिन्ही घरचेच बैल आहेत.
नाही नाही, म्हणजे घरच्या
घरच्या गायचा नाही, एकच आहे.
घरच्या गाईचा नाही, घरच्या गाईचा खोंड आता घरी सध्या बांधून आहे,
बारीक आहे, 13 महिन्याचा खोंड आहे, तो आत्ता आणला नाही, पुढच्या वर्षीपासून तो पण येणार.
तो पुढच्या वर्षी येईल.
बगाड नंतर मग बैलांचं काय शेती कामासाठी
शेती कामाला नाही, असं वर्षभर खायला घालून सांभाळायचं.
फक्त वर्षभर सांभाळायचं.
फक्त हाऊस, फक्त हौसेला, हौसेला मोल नाही.
बेंदुरान बगाडासाठीच बैल, हौशेसाठी, हौशेसाठीच फक्त बैल.
चालते, चला ठीक आहे, धन्यवाद.
चालतं.
येणाऱ्या भाविकांसाठी फळांचं वाटप आहे, केळी वाटप आहे, झुंबड उडली आहे. आपल्याला काय मिळतंय का बघू.
पण सगळ्यांना भेटली पाहिजे. अहो काही करू नका, बरीच आहे.
बापरे, आणि आपल्याला हे सक्सेस झालंय. तर मित्रांनो, आता आपण इथं जिथं बगाड्याला आंघोळ करून मग विधिवत पूजा होणार आणि इथूनच मग आपण बगाडाला सुरुवात होणार आहे. तर त्याच्या अगोदर इथं जे लोक आहेत भाविक बगाडाबरोबर असतात ते इथं आता त्यांना प्रसादाचा कार्यक्रम चालू आहे आणि भरपूर प्रमाणात प्रसाद वाटप चालू आहे. ज्याच्यासाठी नवस केला होता बगाड्याने तो हा याच्यासाठी नवस केला होता.
रस्त्यावरील वाहने बाजूला काढा. उजव्या बाजूला ट्रॉलीच्या डाव्या बाजूला जी बैल आहेत ती पुढे जाऊ द्या. रस्त्यावरील आईस्क्रीमच्या गाड्या, पाण्याच्या ट्रॉल्या संपूर्ण पुढे जाऊ द्या.
आईस्क्रीमच्या गाड्या त्या कृपया बाजूला घ्या. गुलाब गडबडे यांच्याकडून 200 रुपये देणगी ग्रामस्थ मंडळ बावधन त्यांचा आभार आहे. ग्रामस्थ मंडळ बावधन त्यांचा आभार आहे.
भाविकांचं बावधन ग्रामस्थ मंडळ हार्दिक स्वागत करीत आहे. चला पुढचा रस्ता मोकळा करा. विठ्ठल गाडगे यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आलेली आहे. बावधन ग्रामस्थ मंडळ बावधन आपले आभारी आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशा बावधन गावच्या बगाड यात्रेच्या निमित्तानं आलेल्या सर्व भाविकांचं यात्रेकरूंचं बावधन ग्रामस्थ मंडळ बावधनच्या वतीने सहर्ष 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 स्वागत, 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 स्वागत. सर्व यात्रेकरूंचं भाविकांचं बावधन ग्रामस्थ मंडळ हार्दिक स्वागत करीत आहे. चला पुढचा रस्ता मोकळा करा. विठ्ठल गाडगे यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आलेली आहे. बावधन ग्रामस्थ मंडळ बावधन आपले आभारी आहे.